मित्रांनो, कुणी कुणी एपिसोड आजचा बघितला बघा, पांडूच्या चॅनलला टाकलाय मस्तपैकी, बैलाने मारलंय. अय ते बंद कर की बाबू, बाबू बंद कर, ती बंद कर, बंद कर.
आवाज कमी कर,
इथं आज व्हिडिओ टाकला नाही, पप्पा जरा थोडं बोलतोय, थांब थांब डुग्या माव, चल इकडं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ टाकला नाही कारण लेट, कारण मी गेलतो बाहेर. बाहेर कुठं गेलतो तर गेलतो हिच्या भावाला आणायला, तुम्हाला सांगतो. ए इकडे इकडे थांब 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 थांब, एक मिनिट एक मिनिट, तुला मोबाईल दिला की तू अशीच करते. विषय असा आहे की मित्रांनो आज हाय बघा, तुम्हाला सांगतो सोनूचा बड्डे, म्हणजे हिच्या भावाचा बड्डे आहे आज. तर हिच्या भावाचा बड्डे, तर प्रियंका म्हणत होती की भावाला माझ्या घेऊन या, तर ती आलता, तर त्याकडे मी गेलतो, फक्त गाडी घेऊन आलो मी. बंद कर किती बंद कर, मी व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ बनवतोय, बंद कर बंद कर
आवाज कमी कर. अगं तिला लागन.
बंद कर. तर कशी करते, मुदाम करते पोरगी हटकोर यानं. बंद कर म्हणतोय.
आवाज कमी कर. काय ना, फक्त आवाज कमी कर. भंगार नाद लागला बाई लेकरांना मोबाईलचा. दे फेकून.
हो का हो का, दिला दिला दिला, हो हो हो, दिली मुस्काडीत ठेवून.
निमित्त लागते तुला रडायला नुसतं. दवाखान्यात ना आताच आली ना, तवरच मोबाईल बघायला लागली बाई.
कसं करायचं गाड्या, अवघड आहे.
काय बघत होती तू? हा बघ,
आवाज करू नको मग, इथं मी बोलतोय. लय राग तर लय.
बापासारखंच नाकाच्या शेंड्याला राग.
हा तर विषय काय झाला बघा, आजारी तर इथलं आपलं कवळ बांधलं होतं का ना मित्रांनो, हे हे वरचं कवाळ, तर हे नासलं बघा.
मग काय,
आता सहावं का सातवं कवाळ हे नासायचं, हे दिलं टाकून.
ही गोट मी सगळ्या घरादारात हुडकून कटाळी. त्या दिवशी बघती तर गोट माझा तिथं माझ्या नवऱ्याने वर टांगला, नवा पोरास हातातली बांगडी ती गोट, आणि सगळ्या घरात हुडकते उचका पाचकी करून.
हा मग काढ किती काढ. तर कवाळ दिलं पाण्यात सोडून.
मग का आता
पण विषय झालाय काय माहिती का, हे आजारी पडते तो घरची कशाने काय कळा नाही मला.
वातावरण खराब.
वातावरण इन्फेक्शन हे ते राधूच्या छाती दुखत होतं, हिला दवाखान्यात नेलं काल, तिचा एक्सरा काढला, बाहेरीतलं औषध गोळ्या हायपाय दवाखान्यात खाजगी दवाखान्यात नेलं मुथाच्यात ते श्रीपान लांबनं लांबनं लोक येतात.
अयो दोन अडीच तास बसला अगं तिथं.
व मग आज शाळेत गेला नाही, ही गेलती शाळेत, तर काल लावली नाही तिला. आणि ट्युशनला गेलती आज, तिची मैत्रीण ते दोघे रस्ता क्रॉस करताना कुठल्या गाडीने त्यांना धक्का दिला.
कुठलं काय मी भिली की परत मला म्हणते चेष्टा केली.
होय
तुम्ही नाही ऐकलं परत.
अरे देवा, नाही प्रँक तुझ्या मम्मी प्रँक करायला लागली की ती तर आता
मी कसली भिली, कशाला हसत्यात बघते तर कोणालाच काय नाही डोक्याला लागलं. मुद्दाम
पळतच आली म्हणली, प मम्मी मम्मी म्हणली माझ्या मैत्रिणी गाडीला खर्चटलं म्हणली, पडली आणि बाहेर थांबले रडते. ही म्हणली तिला बोलव की मग आत हळद लाव हे ती, आणि परत बाहेर जाऊन मग हसत होत्या वाटतंय, होतंच काय ते चालू. ते मैत्रीण म्हणली काय नाही बाबा मुदा मग
काहीच नव्हतं. मी किती घाबरले तरी ह्याला मी लावत नव्हते, म्हणून मी ह्याला कुठं लावत नाही.
का असं प्रँक करते मम्मीवर. आणि हे हे माझा बघितला मुगदुल्या, ए मुगदुल्या, आणि मुगदुल्या मगाशी तुम्हाला सांगतो तिला आज व्हायला लागले एका इथं उलट्या जुलाब, तिला हॉस्पिटलमधनं आणलं या.
<laughs> माझ्या भावाचा बर्थडे माझ्या कुशाला ध्यानात नाही.
तिला
त्याने स्टेटस ठेवला, मला माहीत झालं.
स्टेटस मी सांगितलं तुला, मी बसलो तिकडं बघत तुम्हाला सांगतो बाहेर गेलतो तर हिला काय म्हणलं, अगं सोनूचा बड्डे काय म्हणलं आज, म्हणले नाही मला काहीच माहीत नाही.
तेच की तुम्ही सांगितलं.
अगं म्हणलं त्या स्टेटस बघितलं मग तेव्हा माझा भावन हॅपी बर्थडे टू येऊन काय येऊन बयान किती उशीर झालं, काय भजी करू का लाडू करू.
कस काय विसरले काय? त्याचा मोबाईल बंद पडलाय.
अगं म्हणलं आहे का ते इथं?
हो, मोबाईल बंद पडलाय त्याचा.
हा बया म्हणले तुम्ही तरी हे करा. कसं काय?
त्याने मागाशी मेसेज टाकला होता, माझा मोबाईल बिघडलाय.
हां
फोन लावला होता बंद सांगत होता, परत उघडला. उद्या फोन करतो म्हणला.
होय, काय झालंय काय की बरं असं.
काहीतरी घोटाळा झाला. दरबारीला ध्यानात असतं, आज का विसरले कोणास ठाऊक.
तर आज व्हिडिओ टाकलाय, तर व्हिडिओ बघा आता त्याचा बड्डे पण मित्रांनो कोण बघा ते तिकडेच आहे, त्याला कसला बड्डे आणि काय काय माहिती ते सांगत नाही काय नाही.
माहीत असतं तर बोलवलं असतं, ध्यानातच नाही.
जेव्हा स्टेटस बघितलं तेव्हा माहीत झाले. आणि आता हिच्या वडिलांनी पण मोबाईल घेतलाय, छोटूसा दिलाय बारकोसा पिल्लू मोबाईल, त्यावर ती शिकतात आता बटणं दाबायला थोडं थोडं. मग उचलल्यावर कुणीकडनं धरायचा कुठनं बोलायचं ते अजून कळत नाही, पण कळण हळूहळू शिकायला लागल्या. जायचंय का वडिलांकडं?
नेता येतो तुम्ही हा म्हणायला. धर हा बरं नको.
तू होय तर म्हणाय पाहिजेत ना, तुझा हाच गैरसमज मला नेत नाही नेत नाही म्हणून तू मला म्हणत नाही. चल सांग की जायचंय का, जायचंय का सांग की, जायचं असले सांग, इथं बोल, जायचंय का?
अहो पुरं काय बोलणार आहे मला माहिती ना तुम्ही. कशाला नको मला नको. मला माहिती ना पुढं काय बोलणार आहे.
नाही बाबा काय म्हणा जायचंय का, जा जाऊ मग, तू म्हणत असले जायचं तर उद्या जाऊ, येऊ चक्कर मारू.
ऐकायचं का तुम्हाला मी हा म्हणते काय म्हणतात बघा बरं का तुम्ही आता.
कशाला मी काय म्हणेन, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
चला बरं चला न्या चला उद्या.
नाही आता तुझं दुसरं चालू आहे म्हणलं आता कशाला उद्या. हा
माझं तोंड इद्र्याने दिसतंय मला, काहीतरी उपाय सांगा.
ब्युटी पार्लरमध्ये जाणं आबरू काढून घेत असलं हे डोळा हिथलं हिथं पर मेकअप ब्युटी पार्लर काय कानात डोळ्यात कुठं काय तोंड धुलं म्हणजे बादली बरं फेस, पण फक्त मला ओळखू आले कुठं आले
आब्रू कसली असते आब्रू, त्याचं न्याचं काय आलं? होट काळं पडलं तर परत तोंडाला फोड आलं, तोंडाला फोड आल्यात, कपाळाला आल्यात.
कुठं कशाला काय पण म्हणते एवढंच आलं.
घामुळ्यात तर जायना जिरत्यात आणि तिथंच येतात फोड नाहीत घामुळ्यात.
मग देवा धर्माचं बघावं काहीतरी कोंबडा कोंबडा.
आकारच बदललाय तोंडाचा आठवड्यात.
ए तुझं काय ग, तू झोप की आता, मोबाईल मोबाईल सारखं मोबाईल लागतो.
एका ताईंनी कमेंट करून सांगितलं होतं होटल्या काळं पडलं त्याला काहीतरी लावायचं, पण ध्यानात गेलं. व्हिडिओ बघत असणार तर मला नक्की सांगा बरं का.
जायला तुझं काहीतरी उगा जगाच्या आखरत आहे, लोक काय म्हणताय तुझं काय.
खरंच अहो काळं काळं पडलं. तुम्हाला काय करायचं, तुम्ही आहे ना चांगलं गप्प.
तर आलोय मी आता, आलोय म्हणलं चला आपली यूट्यूब फॅमिली म्हणत असं कुठं गेलं काय झालं, सोमादादाचा आज व्हिडिओ नाही काय नाही, तर मी गेलतो बाहेर, आलोय मी आता. तर आता मस्त पैकी तुम्हाला सांगतो खावा आणला होता आणि हिला पण दवाखान्यात पण नेलतं आल्यानंतर.
चला जेवायला भूक लागली. काय आणलं होतं?
आ ती अं, जिलबी ही कुठे या?
ते आपण आणलं नको म्हणतं, मी ठेवली लपवून, पोरं लागले मागाय.
होय, मग खायला काय आणलं माझ्या ध्यानात नाही.
कुठं काय आणलं? आणू पण नका मग माझ्या जीवाला ताप.
हे असंच होतं, मी विसरून जातोय काय केलं आणि काय नाही. बरं बाय, म- ए मग दुल्या ऐ आता आपले उलटे होत होते ना, आपल्या बरं नाही ना, आराम करावा जरा आता जेवण.
अहो इथे ढीगभर कपडे भरवले पाच सहा उलट्यातून जुलाब करून, तरी लॅपट धुवून निर्म्यात टाकले. आता त्याला आदळा लागणार, सकाळ वाशायची त्या लॅपटाची.
ते असं आहे बघा. अं, वरच्या घरी पण गेलतो तर अं, हळदी कुकाचा आज इकडं कार्यक्रम होता, तुमच्याकडे होता का?
मी तर हाय अशी दवाखान्यात ना तिकडलं तिकडंच गेले.
आणि वरच्या घरी गेलतो, वडील गेलतो कामावर, पांडू होता, पूजा होती, आई होती. बरं आहे, सागर गेलाय गावाकडं, शंभू हा एकटा. आता एक अजून दुसरा एक एपिसोड आम्ही करून ठेवलेला आहे.
सागर जेवण
आपल्या बायका किती शहाण्या आहेत त्यांचं एडिटिंग केलं आहे, आता उद्या संगीत करून परवा दिवशी टाकेन, ते पण बघायला विसरू नका.
ते परवा टाकायचं.
आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. आणि तुमचं जेवण झालं का? अजून काय?
<laughs> गुड नाईट, बाकी काय नाही.
एक तसली किराणा हाणून दाखव बरं ह्यांना,
कुणाला येतं बाया, उगं तुम्ही काय पण म्हणता.
उलट उडी हाणून दाखव बरं एक, उलट उलट किराणा घेऊन दाखव की ह्यांना, युट्यूब फॅमिलीला.
दुर्गा मोबाईलचा नाद लागला तुम्हाला येतं, तुम्हीच करा.
आपली युट्यूब फॅमिली खुश राहिली पाहिजे ना.
ए
उलट किराणा घेऊन दाखव प्रियंका. हे हा हा खुर्ची घे तिकडे, हे तो उभा राहून. हा ऐ उलट किराणा घेऊन दाखव, उठ.
छान छान कोंबडीचं पण मला नाही येत, मला नाही येत.
गप्पा या बाया म्हणते माया आधी दाब भरतं, तुमचं काय हो आधीच.
बघ
अय झोप नको नाटकं करू.
मी सबका देऊन तुला झोप ना. आतापासून कशाला मोबाईल पाहिजे? रडले तर रडत तसेच.
बरं चला मित्रांनो, बाय, गुड नाईट.